नमस्कार. gajhal pravinya परिवार सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. pravinpujari सर यांनाही नमस्कार व गझलकार आणि गझलकारा सगळ्या श्रेष्ठ आणि ज्येष्ठ गझलकारांना माझा सस्नेह नमस्कार. मी आज महिन्यातला दुसरा शनिवार पाच शेर मला आवडलेले मी सादर करणार आहे. पहिला शेर आहे स्वरदाताई गोडबोले यांचा. हरिभगिनी हरिभगिनी वृत्तातले आहे. नात्यामधली गंमत कळते सांजवयाची ढळल्यावर, नात्यामधली गंमत कळते सांजवयाची ढळल्यावर, नवी पालवी अंकुरते बघ, नवी पालवी अंकुरते बघ विक पिकली पाने गळल्यावर, नवी पालवी अंकुरते बघ पिकली पाने गळल्यावर. आता दुसरा शेर घेतलेला आहे मी अश्विनीताई मेंगाणे यांचा. भले अचानक ठेच लागता पडते आहे, भले अचानक ठेच लागता पडते आहे, धडपडते पण रोज नव्याने लढते आहे, धडपडते पण रोज नव्याने लढते आहे. आता तिसरा स शेर घेतलेला आहे मी प्रणव बनसोडे सरांचा उर्फ पी के. सुखाने वार केले पण जतन करणे मला जमते, सुखाने वार केले पण जतन करणे मला जमते, तुला दुःखा खुबीने मग ग्रहण करणे मला जमते, तुला दुःखा खुबीने मग ग्रहण करणे मला जमते. त्यानंतर चौथा शेर मी घेतलेला आहे पगारेदादांचा, वनहरिणी वृत्तातला आहे. रोजच तिरडी दारी रचतो वैरी माझा बरे वाटते, रोजच तिरडी दारी रचतो वैरी माझा बरे वाटते, बांबू तिथला काढून घरी शेकोटीला लावत बसतो, बांबू तिथला काढून घरी शेकोटीला लावून बसतो. आणि शेवटचा आणि पाचवा शेर घेतलेला आहे स्मिताताई शिंदे यांचा, अनुराग वृत्तातला आहे, खूप आवडलेला आहे मला. सजनी कशी अवेळी, सजणी कशी अवेळी नभ पांघरून येते, सजणी कशी अवेळी नभ पांघरून येते, सखयास भेटण्याला क्षण थांबवून येते, सखयास भेटण्याला क्षण थांबवून येते. नमस्कार.